नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, ऋषी ॲग्रो यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एप्रिल छाटणी हा खरड छाटणी पण आपण त्याला म्हणतो, हा फळ छाटणीचा पाया असतो. आणि खरड छाटणीत सगळ्यात महत्त्वाचा कुठला मुद्दा असेल तर तुमची बाग एकसारखी फुटणं, ओलांड एकसारखं फुटणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्याच्यावरच तुमचा पुढचा हंगाम बऱ्यापैकी अवलंबून असतो. पहिली पायरी आहे ती एकसारख्या ओलांड फोडून घेणे. ओलांड ज्या वेळेला जरा टेम्परेचर सगळीकडेच द्राक्ष विभागात सगळीकडे जास्त टेम्परेचर राहतं आणि ह्या टेम्परेचरमध्ये आपल्याला ओलांड कमी जास्ती फुटू शकतात. काही जुन्या बागा असतील त्यांचे ओलांडे जरा मागं पुढं फुटू शकतात. जो नवीन ओलांडा असेल, आता मी इथं जरा थोडंसं आपण गॅपचं झाड घेतलेलं आहे सांधून, ह्याचा कोवळा ओलांडा आहे, ह्याचा ओलांडा चांगला स्प्राउट झाला आहे, परंतु हा थोडासा जून ओलांडा आहे, ह्याला जरा पाठीमागं फुटले किंवा पुढं फुटले, जुन्या ओलांड्याला मागं पुढं होऊ शकतं. अशा वेळी ज्या वेळेला ओलांडा आपला असा फुटतो, एक फूट जरा जास्त आलेले आहे फुटून, पहिल्यांदा छाटणी घेताना एक एप्रिलची काळजी काय घ्यायला पाहिजे तर असं खरडून ओलांड्याबरोबर असं छाटणी घेणे. तेव्हा इथं मी आता खरडून छाटणी घेतलेली आहे, ही खाली वर जास्त 2-3 डोळे ठेवलेले नाहीत. अशी खरडून छाटणी घेणं हा पहिला पार्ट आहे छाटणीमधला, खरड छाटणीच्या. आणि ज्या वेळेला असं ओलांड मागं पुढे फुटत असते, काय लहान कोंब आहेत, हे आता लहान फूट आहे, ही लहान फूट आणि ही जास्त फुटलेली फूट आहे. अशी जास्त फुटलेल्या फुटीला काढण्यासाठी आपण त्याला 1 ते 2 पान ठेवून जर तुम्ही अशी ही फूट कट केली तर मागली आणि पुढची फूट एकसारखी होते. आता हे मी तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवलं. आता इथं असं केल्यानंतर ही फूट जास्त पुढे जात नाही, ह्या पाठीमागल्या लहान फुटे आहेत त्या चांगल्या स्पीडने येतात. त्यामुळे बागायतदारांनी बाग फुटल्यानंतरची पहिल्या टप्प्यातलं विरणीच्या अगोदर हे काम केल्यास तुम्हाला एकसारखा पाठीमागला ओलांडा फुटण्यास आणि ह्या फुटी बरोबर येतात. आपल्याला द्राक्षाच्या बागेचे खरड छाटणीत एकसारखा ओलांडा फुटण्यासाठीचं काम करणार, छाटणीनंतरचं सगळ्यात पहिलं काय काम करायचं असेल तर आपण काय लोक बऱ्यापैकी हायड्रोजन सायनामाइडचा वापर करतात, परंतु हायड्रोजन सायनामाइडचा बी वापर कमी प्रमाणातच करावा एप्रिल छाटणीला. आणि याच्या व्यतिरिक्त काय लोक पाण्याचा पण स्प्रे घेतात, परंतु आपण एक सजेशन देऊ की ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीजचा आता इथे मी एका प्लॉटमध्ये उभा राहिलो, या साईडचा राईट साईडचा इथला प्रयोग आणि हे लेफ्ट साईडचा इथला प्रयोग. या लेफ्ट साईडला आम्ही इथं बघा, आता ह्या लाईनचा तुम्हाला फुटी कशा दिसते बघा, पूर्ण ह्या लाईनच्या फुटी पूर्ण बघा. ह्याच्यावर आमच्या ऋषी ॲग्रोचं अंकुर आणि ऑर्सेट, की जेणेकरून अंकुरचा स्प्रे प्लॉट तोच आहे, झाडं तीच आहेत, छाटणीचं टायमिंग तीच आहे, सगळं एक आहे. फक्त या लाईनचा वापर आपण ह्या लाईनला अंकुर आणि ऑर्सेटचा वापर केला आहे. अंकुर 100 लिटर पाण्याला 400 मिली आणि ऑर्सेट ही 100 लिटर पाण्याला 200 मिली. अंकुरचं काय काम आहे तर अंकुरचं काम आहे की जर्मिनेशन करणे, तुमचा जो डॉर्मेन्सी ब्रेक करणे, की जेणेकरून तुम्ही ओलांडा प्लांटचा डॉर्मेन्सी ब्रेक केल्यामुळं बाग एकसारखी ओलांडा एकसारखा फुटण्यास अंकुर काम करतं. आणि ऑर्सेटचं काय कार्य काय आहे की ऑर्सेट हे आपल्याला ज्यावेळेला हाय टेम्परेचर असतं ते ऑर्थोसिलिसिक ॲसिड आहे, आपलं FCO गव्हर्नमेंटच्या लायसन अंतर्गत आहे. तर त्याचा वापर आपण जर ओलांड्यावर छाटणीच्या दुसऱ्या दिवशी अंकुर आणि ऑर्सेटचा स्प्रे घेतला तर आपल्याला पहिल्यांदा जी टेम्परेचरमध्ये जास्त टेम्परेचरमध्ये ओलांड्यावर पडतं त्याचं ऑर्थोसिलिसिक त्याला लेअर तयार करतं, त्याच्यामुळे ह्याच्यावर कुठलाही म्हणजे सूर्याच्या किरणांचा डायरेक्ट प्रभाव पडत नाही आणि ओलांडा एकसारखा फुटण्यासाठी ह्याचा रिझल्ट तुम्ही आता डोळ्यानं बघताय. हा ऋषी ॲग्रोच्या ट्रायल ब्लॉकमध्ये केलेली एक ट्रायल आहे. आणखी एक ट्रायल अशी की तुम्ही हायड्रोजन सायनामाइड इथं आपण वापरलेलं नाही, न वापरता जर आणखी ऑर्सेट आणि अंकुर छाटणीच्या लगेच दुसऱ्या दिवशी आणि छाटणीनंतर पाचव्या दिवशी जर स्प्रे टाकला तर तुम्हाला 100% चांगला ओलांडा फुटतो. ज्या भागात जुन्या झाल्या असतील 5-6 वर्षाच्या बोट्रोडिप्लोडिया सारख्या काही समस्या किंवा ओलांडा उडी होण्याचं प्रमाण झालेलं असेल तर तिथं बागायतदाराने ओलांडा नवीन करून घेतला पाहिजे. नवीन ओलांडा जर केला म्हणजे इथून कट करून घ्या, काही लोक इथलीच काडी इथं दाबून घेतात आपल्या फळ छाटणीची, असं सुद्धा चालू शकतं. पण ओलांडा नवीन करणं, रिन्यू करणं हे आज आपल्याला उत्पादकता टिकण्यासाठी, क्वालिटी एकसारखी होण्यासाठी हे सुद्धा आपल्याला काम ह्या काळात करणं गरजेचं आहे. द्राक्षाच्या बागेची उत्पादकता टिकून राहण्यास, क्वालिटी एकसारखी राहण्यास रिन्यू केलेल्या ओलांड्याला चांगला फरक दिसून येतो. आपल्याला गर्भधारणेसाठी ऋषी ॲग्रोचं सिलफ्रूट 100 लिटर पाण्याला 200 मिली आणि त्याच्याबरोबर युरियासिल आणि त्याच्याबरोबर कीटकनाशक बुरशीनाशक गरजेनुसार तुम्ही घेऊ शकता. सिलफ्रूटचा गर्भधारणेसाठी अतिशय चांगला रिझल्ट आलेला आहे. गेली 5 वर्ष झालं लोक बागायतदार बरेच वापरतात, विश्वासपात्र असा तो प्रोडक्ट आहे. त्याचा युरियासिल बरोबर जर तुम्ही युरियासिलची क्रियाशीलता वाढवण्यासाठी जर वापर केला, त्याच्यात आर्टिफिशियल सायटोकायनिनचा वापर केला आहे आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं की त्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी बोरांच्या काय डेरिव्हेटिव्ह आहेत, कॅल्शियमच्या आहेत आणि मॅग्नेशियम आहे त्याच्यात, असा आणि आर्टिफिशियल सायटोकायनिनचा वापर केल्यामुळे त्याचाही तुम्हाला चांगला गर्भधारणेसाठी युरियासिल बरोबर वापर केल्यास उपयोग होईल. युरियासिल पहिल्या स्प्रेला 100 लिटरला तुम्ही 15 ग्रॅम, आपण सिलफ्रूटचा वापर 100 लिटर पाण्याला 200 ग्रॅम आणि त्याच्याबरोबर तुम्ही युरियासिल 100 लिटर पाण्याला 15 ग्रॅम असा जर वापर केला तर सिलफ्रूटमधलं आर्टिफिशियल सायटोकायनिन म्हणजे आपण त्या सायटोकायनिन त्याच्यात आहे आणि त्याचा वापर तुम्हाला गर्भधारणेसाठी चांगला होतो. कारण आपल्यात जर सायटोकायनिन आणि ऑक्सिजनचा रेशो जर वेल्याअंतर्गत कमी जास्त झाला आणि सायटोकायनिन जर कमी पडला आणि ऑक्सिजन लेवल जर जास्त वाढली तर आपल्याला गर्भधारणेसाठी अडचण येऊ शकते किंवा फुटींची अवास्तव वाढ होते. त्यासाठी सायटोकायनिनची मात्रा आपल्या वेल्याअंतर्गत पानावाटी फवारणीद्वारे जर वाढवली तर आपल्याला चांगली गर्भधारणा झालेली दिसून येते. म्हणून सिलफ्रूटचा वापर तुम्ही गर्भधारणेसाठी करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. असंच आपण ऋषी ॲग्रोच्या एप्रिल छाटणीचा शेड्यूलचा वापर करावा. तुम्हाला अगदी स्वतःच्या प्लॉटमध्ये ट्रायल घेऊन तयार केलेलं शेड्यूल आहे. गेल्या वर्षी बऱ्याच भागात माल कमी आला, परंतु जिथं ऋषी ॲग्रोचं शेड्यूल वापरलं गेलं 2024ला एप्रिल छाटणीत, तिथं आपल्याला सगळ्यात जास्त चांगला माल किंवा द्राक्षाचं घड आलेलं दिसून आलेलं आहे. आपण त्याचप्रमाणे गर्भधारणेसाठी पोटॅश आणि फॉस्फेट वापरतो, त्याचा वापर करत असतो, तर त्यावेळेला तिथं तुम्ही ZP ऋषी ॲग्रोचं म्हणजे झिंक आणि फॉस्फरस एकत्र असणार असा एक प्रोडक्ट आहे, त्याचाही वापर, कारण ते त्यातला फॉस्फरस हा पॉलिफॉस्फेट आहे, फॉस्फरस हा आपला त्याच्यातला 17.5% झिंक आहे आणि फॉस्फरस त्यातला 11% आहे. त्याचाही पॉलिफॉस्फेटचा वापर तुम्ही त्या प्रोडक्टचा आणि त्याच्याबरोबर रिजन प्लस म्हणून आपलं नॅनो पोटॅश, रॅडोफाईड पोटॅश आपण जर ग्रोथ जास्त होत असेल तर त्यावेळेला दोन्हीचं कॉम्बिनेशन घ्या, कारण ह्या दोन्हीत पण सोडियम आणि क्लोराईड नसल्यामुळं पुढे जाऊन आपल्याला ही पानं लाल होणे, पानाच्या शिरा पिवळ्या पडणे ह्या समस्या येत नाहीत. आणि पोटॅश आणि फॉस्फरसची मात्रा चांगली पानाला मिळाली तर थोडंसं फॉस्फरस आणि याच्या फॉस्फरसमुळं तुमच्या घडाला आणि झिंकमुळं आत गर्भधारणेतल्या घडाचं पोषण चांगलं होतं आणि गर्भधारणा पण चांगली होती. म्हणून ZP आणि रिजन प्लसचा वापर तुम्ही त्याच्याबरोबर लिहोसिन वापरू शकता. ज्यांना लिहोसिन वापरायचं नसेल तिथं तुम्ही त्याच्याबरोबर झोल ग्रुपमधलं मग कॉन्टॉप असेल किंवा अन्य कुठला फॉलिक्युअर असेल किंवा टिल्ट असेल याचाही वापर त्याच्याबरोबर करू शकता. ZP 100 litre पाण्याला 200 मिली, रिजन प्लस एकरी 48 ग्रॅम. जर शेंड्याची ग्रोथ जास्त असेल तर शेंडा कमी करण्यासाठी रिजन प्लस तुम्ही एकरी साधारणपणे 75 ग्रॅम जर वापर केला तर शेंड्याची ग्रोथ पण कंट्रोलमध्ये राहते. परंतु हे बघूनच तुम्ही त्याचा वापर करावा. आपल्याला तसंच आपल्याला 6BA बरोबर तुम्ही 6BA एक 100 लिटर पाण्याला 2 ग्रॅम म्हणजे 20 ppm आणि त्याच्याबरोबर ऋषी ॲग्रोचं मायक्रोकॉम्बी स्प्रे 100 लिटर पाण्याला 200 मिली, त्याच्यात मॅग्नेशियम सल्फेट 200 ग्रॅम असा जर घेतला तर तुम्हाला ह्याचा 100% आपल्याला गर्भधारणेसाठी पोटॅश फॉस्फेट, कॉम्बी आणि मॅग्नेशियम आणि सिल्फ्रूटमधला कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरान, आर्टिफिशियल सायटोकिनिनचा वापर जर युरियासिल बरोबर झाला तर आपल्याला सगळे अन्न घटक 16चे 16 अन्नद्रव्य मिळून चांगली गर्भधारणा आणि पानांना चांगली काळोखी व्यवस्थापन एप्रिल काडीचं चांगलं होतं. म्हणून आपण याचा वापर करावा अशी मी सर्व बागायतदारांना विनंती करतो, थांबतो आणि आपल्याला एप्रिल सीझनमध्ये चांगलं काम करावं, कारण हा पुढचा सीझनचा पाया आहे. पुढे आपल्याला गुळीघड, लहान घड ह्या समस्या येणे, अकाली पानगळ होणे, ह्यावर सुद्धा आपण लवकरच एक तुम्हाला व्हिडिओ यूट्यूब चॅनेलवर करून देऊ. आपण त्याचा पण वापर करून जास्तीत जास्त लोकांनी ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलचा वापर करावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.